जवळपास एक ट्रॉली भरून ट्रक एक ट्रॉली भरून त्या ठिकाणी दगड मिळालेली आहे यातल्या एका डीसीपीवर तर थेट पुराणी वा आणि मी एक गोष्ट स्पष्टपणे सांगतो पोलिसांवर ज्यांनी हल्ला केला असेल त्यांना काय झालं तरी सोडलं जाणार नाही अध्यक्ष मोदय दिनांक सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी नागपूर शहरात घडलेल्या घटनेच्या अनुषंगाने मी सभागृहात निवेदन करतोय काल दिनांक सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजता नागपुरातील महाल परिसरात विश्व व बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी औरंगजेबाची कबर हटाव असे नारे देत आंदोलन केले हे आंदोलन करताना त्यांनी गवताच्या पेंड्या असलेली प्रतिकात्मक आंदोलन करताना त्यांनी गवताच्या पेंड्या असलेली प्रतिकात्मक कबर त्यानंतर गणेशपेठ पोलिसांनी आंदोलकांवर अपराध क्रमांक एकशे चौदा हजार पंचवीस नुसार भारतीय न्यायसंहिता दोनशे नव्याण्णव सदतीस एक व तीन सह एकशे पस्तीस महाराज कायदा अन्वय गुन्हा दाखल केला दुपारी तीन वाजून नऊ मिनिटांनी हा गुन्हा दाखल झाला यानंतर साहेब एक अफवा अशी पसरवली गेली की सकाळच्या आंदोलनात ही प्रतिकात्मक खबर झाली त्याच्या कापडावर होता हत्तरोळ मधील नमाज आटोकून दोन दोनशे ते अडीचशे जमाव हा त्या ठिकाणी नारे देऊ लागला याच लोकांनी आग लावून टाकू असे हिंसक बोलणे प्रारंभ केल्याने पोलिसांनी त्या ठिकाणी वापर केला यापूर्वी बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांविरुद्ध तक्रार द्यायची आहे अशी मागणी करण्यात आल्याने त्यांना गणेशाळामध्ये आमंत्रित करण्यात आलं त्यांची तक्रार ऐकून घेण्यात आली एकीकडे पोलिसांची कारवाई सुरू असताना हंसापुरी भागामध्ये दोनशे ते तीनशे लोक हातात काठ्या घेऊन दगडफेक करू लागले त्यांच्या तोंडावर फडके बांधले होते बारा दुचाकींचे नुकसान झाले आहे या घटनेमध्ये काही लोकांवर घातकशास्त्राने हल्ला करण्यात आलेला आहे घटना भालदारपुरा भागात सायंकाळी साडेसात वाजता झाली ऐंशी ते शंभर लोकांचा जमाव तिथे होता तिथे त्यांनी पोलिस आला त्यामुळे अश्रुधूर व सौम्य बळाचा वापर करावा लागला या घटनेत एक ट्रेन दोन जेसीबी व काही चार चाकी वाहने ही या संपूर्ण घटनेमध्ये तेहतीस पोलीस जखमी झाले आहेत ज्यामध्ये तीन उपायुक्त दर्जाचे पोलीस आहेत त्यातल्या एका पोलीस हल्ला करण्यात आलेला आहे एकूण पाच नागरिक जखमी झालेले आहेत तिघांना उपचार करून रुग्णालयात आहेत यातला एक आयसीयूत आहे एकूण तीन गुन्हे गणेशपेठ पोलीस ठाण्यात दाखल झाले आहेत तहसील पोलीस ठाण्यात दोन गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे पाच गुन्हे आहेत अकरा पोलीस ठाण्याच्या हद्दीत संचारबंदी लागू करण्यात आलेली आहे एंट्री पॉईंटवर नाका तहसील कोतवाली गणेशपेठ पाचपावली लकडगंज शांतीनगर सक्करदरा नंदनवन इमामबाडा यशोधरानगर कपिलनगर या समावेश आहे एसआरपीएफच्या पाच तुकड्या या ठिकाणी तैनात करण्यात आलेल्या आहेत राज्याच्या पोलीस महासंचालकांनी सर्व सीपीएसपी यांची सी घेऊन राज्यभर कायदा आणि सुव्यवस्था राखण्याचे निर्देश दिलेले आहेत अध्यक्ष मोदय हो एकूण यामध्ये जर आपण बघितलं तर सकाळची एक घटना घडल्यानंतर मध्यंतरीच्या काळामध्ये पूर्णपणे शांतता होती पण त्या काही लोकांनी जाणीवपूर्वक अशा प्रकारचा हल्ला केल्याचं या ठिकाणी लक्षात येत नाही याचं कारण ट्रक एक ट्रॉलीवरून त्या ठिकाणी दगड मिळालेली आहे आणि काही लोकांनी जमा करून ठेवलेले दगड वरती जमा करून हे आपल्याला पाहायला मिळाले शास्त्र देखील मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी होते ते शस्त्र जप्त करण्यात आलेले आहेत जाळफोळ त्या ठिकाणी झालेली आहे आणि ठरवून काही ठराविक घरांना काही ठराविक अस्थापनांना त्या ठिकाणी लक्ष करण्यात आले तीन डी सी पी लेवलच्या लोक या ठिकाणी जखमी झालेले आहेत आणि जसं मी सांगितलं की आपल्या एका डी सी पीवर आणि विवाद हा त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे त्यामुळे निश्चितपणे याच्यामध्ये काही ना काही एक प्रकारे काही सुनियोजित पॅटर्न हा देखील त्या ठिकाणी दिसतो आहे अशा लोकांना त्या ठिकाणी त्यांच्यावर कारवाई ही केलीच जाईल कुठल्याही परिस्थितीमध्ये कायदा आणि सुव्यवस्था हाती घेण्याची कोणालाही परवानगी या ठिकाणी देण्यात येणार नाही आणि फक्तपणे सांगतो पोलिसांवर ज्यांनी हल्ला केला असेल त्यांना काय झालं तरी सोडलं जाणार नाही पोलिसांवरचा हल्ला सहन केला जाणार नाही पोलीस शांतता प्रस्थापित करत होते अशा केलेला हल्ला अतिशय चुकीचा आहे अध्यक्ष मोदय खरं म्हणजे महाराष्ट्रामध्ये व्यवस्था राखणं शांतता राखणं आपल्या सगळ्यांची ही जबाबदारी आहे ही नागपुरातली जनता असेल महाराष्ट्रातली जनता असेल त्याला मी विनंती करू इच्छितो की सर्व समाजांचे धार्मिक सण हे या चाललेले आहेत अशा या सगळ्या परिस्थितीमध्ये सगळ्यांनी संयम ठेवला पाहिजे कोणीही संयम सोडू नये आपल्याला कायदा आणि शांतता कशी राखता येईल एकमेकाच्या प्रति आदरभाव कसा राखता येईल अशा प्रकारचा प्रयत्न हा सर्वांनी करावा याची कर या निमित्ताने मी अपील करतो खरं म्हणजे आज महाराष्ट्रामध्ये विशेषतः म्हणजे मी कुठल्या सिनेमाला दोष देत नाही म्हणजे छावा या चित्रपटाने छत्रपती संभाजी महाराजांचा खरा इतिहास आपल्यासमोर आणला पण तर राज्यामध्ये लोकांच्या भावना देखील खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी एक प्रकारे झालेल्या आहेत औरंगजेबाबद्दलचा जो काही राग आहे तो रागही खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी बाहेर येतोय गोष्टी आपल्या ठिकाणी असल्या तरी मला असं वाटतं की महाराष्ट्रात कायदा आणि सुव्यवस्था राखणं हे अत्यंत महत्वाचं आणि संयम बाळगला पाहिजे महाराष्ट्र एक प्रगतीशील राज्य आहे या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्टमेंट येत आहे या ठिकाणची कायदा इथली सगळी जी काही सामाजिक घडी आहे ही जर योग्य प्रकारे राहिली तर मला असं वाटतं की आज ज्या चाललो आहे त्या दिशेने जाण्यास आपल्याला अधिक मदत होईल आणि म्हणून निश्चितपणे कायदा आणि सुव्यवस्था राखण्याकरता शांतता मी आवाहन करतो आणि त्यासोबत ही देखील चेतावनी देतो की कोणीही या ठिकाणी जर दंगा करण्याचा जात धर्म न पाहता त्याच्यावर कारवाई केली जाईल आणि पोलिसांवर जर कोणी हल्ला केला तर त्यांना सोडलं जाणार त्यांच्यावर कडक कारवाई ही केली जाईल हे देखील या निमित्ताने मी सांगतो खोतकरजी काय अध्यक्ष मी दिले अध्यक्ष दिले अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय अध्यक्ष मध्ये मी एका गंभीर विषयाकडं सभागृक्ष या ठिकाणी वेधू इच्छितो या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा